बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांना न्यायालयात सरेंडर करण्यात आले होते. आज मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. तसेच आज शाळेचे संचालक तुषार आपटे, उदय कोतवाल यांना एस आय टी टीमने कल्याण न्यायालयात केले होते. काल या एका गुन्ह्यात या दोघांना जामीन मंजूर झाला होता, तर दुसऱ्या गुन्ह्यात एस आय टीने तात्काळ ताबा घेतला होता. आज एस आय टी टीमने दोघांना कल्याण न्यायालयात हजर केले होते, त्यात देखील त्यांना जामीन मंजूर झाला आहे.
काय नाव आहे तुमचं?
आपलं पहिले नाव सांगा.
अ, माझं नाव ॲडव्होकेट चंद्रकांत नारायण सोनावणे. अ, बदलापूरची जी केस होती सी आर नंबर तीनशे ऐंशी दोन हजार चोवीस आणि तीनशे एक्क्याण्णव तीनशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, या दोन्ही सी आर हा पोक्सोचा सी आर होता आणि या पोक्सोच्या सी आरमध्ये जसं अक्षय शिंदेला अरेस्ट केली होती तशीच अ, शाळेचे जे सरचिटणीस आणि अ, सचिव जे होते त्यांनासुद्धा अरेस्ट केली होती. त्या अ, गुन्ह्यामध्ये त्यांच्याविरुद्ध फक्त पोक्सो ॲक्टचा सेक्शन एकवीस दोन हा लावण्यात आला होता, परंतु एकवीस दोन हा बेलेबल ऑफेन्स असल्या कारणाने मेहरबान न्यायालयासमोर त्यांना ज्या वेळेला हजर केलं त्यावेळेला मेहरबान न्यायालयाने त्यांचा पोलीस कस्टडी रिमांडचा जो अर्ज होता तो रिजेक्ट केला आणि दोन्ही सी आरमध्ये दोन्ही आरोपींना बेलवर अ, मेहरबान न्यायालयाने सोडलेले आहे. त्यापैकी तीनशे ऐंशीचा जो सी आर होता त्यामध्ये काल मेहरबान कोर्टाने त्यांचा पी सी आर रिजेक्ट करून बेलवर सोडलेला आहे आणि जो दुसरा सी आर होता त्याच्यात आज अ, त्यांना बेलवरती अ, मेहरबान न्यायालयाने सोडलेला आहे.
मुख्याध्यापिका ज्या आठवले आहेत, अर्चना आठवले, त्यांचा काय नेमका रोल दाखवला आणि आज न्यायालयाने काय युक्तिवाद काय झाला आणि त्यांना बेल कशी होती?
हां, अ, आठवले मॅडमचा रोल असा आहे का त्या मुख्याध्यापिका होत्या त्या शाळेच्या आणि मुख्याध्यापिकांना त्या घटनेबाबत इन्फॉर्मेशन मिळाली होती आणि इन्फॉर्मेशन मिळून सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं नाहीये. त्यांचा निग्लिजन्स दाखवण्यात आला होता का यांनी रिपोर्ट केला नाही पोलीस स्टेशनला आणि त्यामुळे सेक्शन एकवीस दोन हा मुख्याध्यापक, संस्थेचे सचिव आणि संस्थेचे चेअरमन या तिघांवरती एकवीस दोन लावण्यात आला होता. हे तिन्ही सेक्शन बेलेबल असल्या कारणाने मॅडमला सुद्धा बेल झाला आणि बाकीच्या लोकांना सुद्धा बेल झालेला आहे.
आज नेमका काय दस्तावेज वाजले आणि कितीचं जामीन त्यांना जामीन दिला?
तेव्हा आज, आज सुद्धा पोलिसांनी पी सी आरचा रिपोर्ट दाखल केला होता, परंतु पी सी आरचा रिपोर्ट मेहरबान न्यायालयाने नामंजूर केलेला असून अ, प्रत्येकाला पंचवीस हजाराच्या रोख जामिनावर सोडवण्यात आला आहे.
ठीक.
हा सर बोला.
घ्या घ्या.
सर बोला.
काय काय बोलू सांगा.
सर, तुमचे जे आरोपी ते त्यांना जामीन मंजूर झाला, काय सांगणार?
त्याला काल कालही जामीन मंजूर झाला होता, आजच्या सी आरमध्ये पण त्यांना जामीन मंजूर झाला आहे. दोघांमध्ये चार्जशीट दाखल आहेत.
जी काल हां
सर की अ, को- कोर्टात काय युक्तिवाद झाला होता सर काल आणि आज आज काय युक्तिवाद झाला?
आज युक्तिवाद कालचे जे पेपर्स आम्ही रिप्लेस केले होते तेच सगळे कोर्टाला दिले अं, आणि सेम सेक्शन असल्यामुळे कालचीच ऑर्डर कोर्टाने हा, मग फिर
परत
आज ग्राह्य केलेली.
परत घ्यायला गेली आणि त्याच्यामुळे जास्त आर्ग्युमेंट करायची गरज पण नाही लागली तशी.
अ, काय दुसरा अ, कोर्टाने केला की हजर वगैरे राहण्याच्या नाही?
काय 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 नाही, आता ऑर्डर फक्त दिली आहे की अं, झाले फायनल तर सांगू आम्ही.
कॅश कॅश भरायची म्हणून.
कॅशमध्ये पंचवीसची ऑर्डर दिली आहे, पंचवीस हजाराची, ते आता आम्ही भरतोय.
सर, या गुन्ह्यात दुसरी एक आरोपी आरोपी होत्या अर्चना आठवले, तर त्यांच्या संदर्भात काय?
हां.